नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसी माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय. आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 213 ते 215. संपूर्ण विश्व हेच परमेश्वराचं दृश्य स्वरूप आहे आणि त्यामुळे संतांपाशी अपपर भाव नसतो. ह्या एकाच कारणामुळे संतांच्या अंतःकरणात रुजू समभाव नांदत असतो. मुक्ताई हा संतांचा मृदुतम समभाव ज्ञानदेवांना कळकळीने सांगते आहे. मुक्ताई म्हणते आहे की ब्रह्म जैसे तैशा परी आम्हा वेढिले भूते सारी, हात आपुला आपणा लागे त्याचा करू नये राग, जीभ दातांनी चावली कोणे बत्तीशी तोडिली, थोडे दुखावले मन पुढे उदंड शहाणे, चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे, मन मारुनी उन्मन करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवा, सर्व जीवसृष्टी जर परमेश्वरी कृपेने निर्माण झालेली आहे तर कोणी कोणाचा राग धरायचा, कोणी कोणाकडून काय अपेक्षा ठेवायच्या? संपूर्ण मर्त्य जीवसृष्टी ही पंचमहाभूतांनी व्याप्त आहे. ह्या मर्त्य जीवांना आपण वडील होऊन सांभाळायचं असतं, कारण या माणसांनी आपल्याला चारी दिशांनी वेढलेलं असतं. हे तुला ठाऊक आहे ना रे? त्यांच्यातले राग लोभ नागासारखे सतत डोलतच असतात. विषारी डंख करण्यासाठीच हे विषारी नाग आसुसलेलेच असतात. हे सत्य असलं तरी सत्पुरुषांनी, संत पुरुषांनी या मानवी सर्पांमधले जागतं विष शोषून घ्यावं आणि त्यांना विषारी शापांपासून मुक्त करावं. आपणही जर त्यांचा राग करायला लागलो तर त्यांच्यात आणि संत पुरुषात फरक तो काय रे राहिला? ज्ञानोबा, हातही आपलाच आहे आणि शरीरही आपलंच आहे. आपलाच हात आपल्याला लागला, अगदी जोराचा फटका चुकून जरी बसला तरी आपण आपल्या हाताचा राग धरू नये किंवा खरंही मानू नये. अरे हात लागला म्हणून आपण आपला हात रागाने कधी तोडून टाकतो का रे? जीभ चावली गेली म्हणून आपण आपले 32 दात कधी पाडून तरी टाकतो का रे? जीभही आपलीच आहे आणि दातसुद्धा आपलेच आहेत. जीभ काय, लाळेचं मिश्रण झालं की क्षणार्धात बरी होते. हे काही तुला ठाऊक नाहीये का? आपल्या मनातला कुणाच्या वाघबाणाने फार त्रास झाला म्हणून जीव कधी त्रासून घेऊ नये. जितक्या यातना सहन कराव्यात तेवढं मन खंबीर होत जातं आणि ह्या मानसिक त्रासातून मन एवढं खंबीर होतं की आपण शहाणे होत जातो.
एक गोष्ट इथे लक्षात ठेव की ज्याला लोखंडाचे चणे चावून खाता येतात ना, त्याच्याच भोवती ब्रह्मपद फेर धरून नृत्य करू लागतं. म्हणजे काय, तर व्यावहारिक दुःखांना सामोरं जाताना आपल्यातला आनंद गाभारा कधी रिता करू नये, आपला ब्रह्मानंद कधी विस्कटू देऊ नये. एवढ्या तेवढ्या छोट्या मोठ्या प्रसंगांनी मन दुखावलं जायला लागलं तर तोल लगोलग ढळू लागतो. ब्रह्मभाव अष्टोप्रहर जागृत ठेवून मन उन्मनावस्थेत नेणं हीच साधना आपण करावी. सर्वत्र केवळ परब्रह्मच कोंदाटलेलं आहे हा भाव एकदा का मनात स्थिर झाला की त्रास अजिबात होणार नाही. तू स्वतःला कोंडून घेतलंस ही बातमी आळंदीत पसरायला वेळ लागणार नाही. त्याचा दुष्य परिणाम काय होईल हे माहीत आहे का? आपल्याला हे आळंदीकर चिरडून टाकतील. आणि म्हणून मी तुला कळवळून सांगते की ज्ञानोबा, ताटीचा दरवाजा उघडून बाहेर ये आणि बाहेर पेटलेला हा जनवन्नी तू तुझ्या शांत अस्तित्वाने विझव. तू पाणी हो आणि ही आग आटोक्यात आण. मुक्ताई ही जरी ज्ञानदेवांपेक्षा 4 वर्षांनी लहान होती तरी तिची आध्यात्मिक उंची ज्ञानदेवांसारखीच अवकाशव्यापी होती. ज्ञानदेवांशी मुक्ताई संवाद साधताना हे सतत जाणवत राहतं. ज्ञानदेव हे जगावर रागवलेले नाही आहेत हे तर तिला मनोमनी जाणवत होतंच, परंतु आपला हा प्राणप्रिय सखा स्वतःला झोपडीत कोंडून घेतो हे मुक्ताईच्या मनाला खूप वेदना देत होतं. आणि म्हणूनच ती निवृत्तीनाथांच्या साक्षीने ज्ञानदेवांशी बोलत होती. ती म्हणतीये की अहो क्रोधे यावे कोठे, अवघे आपण निघोटे, ऐसे कळले ज्याला उत्तम, जनी तोची जनार्दन, ब्रीद बांधले चरणी, नये दाविता करणी, वेळ क्रोधाचा उगवला, अवघा योग फूल झाला, ऐसी थोर दृष्टी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अरे ज्ञानोबा, तू तर ज्ञान संपन्न संत पुरुष आहेस, तुला क्रोध येईलच कसा रे? आपण चौघही देहाने वेगवेगळं असलो तरी मूलतः आपण एकाच परब्रह्माचे अंश आहोत. त्यामुळे आपण निघोट आहोत, परिपूर्ण आहोत, ज्ञान पातळीवर संपूर्ण आहोत. क्रोधाच्या वाटा आपल्याला ठाऊकच नाही आहेत. तुला हेही ठाऊक आहे की शुद्ध ज्ञानाची केवळ चवच आपण घेतलेली नाही आहे, तर शुद्ध ज्ञान म्हणजे परमेश्वरी अस्तित्वाचं ज्ञान, ते तर आपण प्रत्यक्ष अनुभवतच आहेत ना. अवघी प्राणीसृष्टी हीच जनार्दनाचं भव्य स्वरूप आहे. मग आत्मज्ञानी संत पुरुष क्रोधाच्या आहारी कधीतरी जाईल का? कुठलाही विकार त्या संत पुरुषाला चुकून तरी स्पर्श करील का? अरे, जनता जनार्दनांची सर्वस्वाने सेवा करायचं तुझं ब्रीद आहे.
भक्तीची नौका वल्लवी तुला अज्ञ जनतेला ज्ञानमार्गावर आणायचं आहे. मग तू हा व्यवहार अचानकपणे का रे थांबवलाय? जनता नेहमी अनेक मुखाने बोलते, हे तर तुला ठाऊक आहे ना? कुणीतरी वाकतांडव केलं, ताडन केलं म्हणून आपलं ब्रीद का बरं विसरायचं? आपण तर या व्रताशी बांधलं गेलेलो आहोत. आपल्या चरणांना या व्रताचं चाळ आपणच बांधलेले आहेत. ते कधीही फोल ठरता कामा नयेत. आपण आनंद नृत्य थांबवलं तर अज्ञ जनता कुणाच्या सहवासात सुख पावेल रे? तूच त्याचा सुखाचा सांगाती आहेस. तुला जो क्रोध आला आहे त्यामुळे तुझी इतक्या जन्मांची साधना फोल ठरणार आहे. तू योग संपन्न, परंतु तुझी योगिक शक्ती आज नष्ट व्हायला लागली आहे. हा तुझा क्रोध तुझ्या आजवरच्या योगाभ्यासाला खाली खेचतो आहे, हे तुझ्या लक्षात आलं का? अरे ज्ञानोबा, तू विश्वाची माऊली आहेस. मग एखादं लेकरू नाठाळ निघालं म्हणून आपण का कधी रागवायचं असतं? ज्ञानदेवा, तुला मी हात जोडून विनंती करते रे की तुझी ज्ञानदृष्टी विस्तारित कर. भगवंत कृपेने लाभलेली दिव्य दृष्टी एकदा उघड आणि व्यापक दृष्टीने तू जगाच्या व्यवहाराकडे बघा. सर्वांनाच तू क्षमा कर. ज्ञानदेवा, ताटीचा दरवाजा आता उघड रे. आत्मज्ञानी साधू पुरुष जे असतात ते सदैव आत्मानंदात निमग्नच असतात. त्यांना केवळ आत्मसुखाचा निर्भेळ आनंद क्षणोक्षणी उपभोगायचा असतो. हा आत्म्याच्या साथीने लाभणारा आनंद परमेश्वरी अपूर्व दर्शनाचा लाभ मिळवून तर देतोच, परंतु त्याहूनही महत्त्वाचं काय तर समाधी सुखाचा परमानंद त्या सत्पुरुषाला क्षणोक्षणी लाभतो. मंत्र जपात तो आनंद लाभतो, नामजपात तो आनंद लाभतो, सद्गुरूंच्या सततच्या स्मरणाने तो प्राप्त होतो. ज्ञानदेव तर आत्मसुखातच दंग असायचे. सद्गुरू निवृत्तीनाथ शिवाचा अवतार आहेत हे त्यांना ज्ञात असल्यामुळे ओम नमः शिवायचं ते सतत जप करीत. ज्ञानदेव खरं तर कोणावरच रागावलेले नव्हते, कारण त्यांना क्रोध म्हणजे काय ते ठाऊकच नव्हतं. आणि मुक्ताईलाही हे सर्व ज्ञात होतं, तरीही तिने ज्ञानदेवांना करुणार्थ साथ घातलेली आहे आणि ती म्हणायला लागली आहे, ज्ञानोबा, समाधी सुख प्रत्यक्ष अनुभवायचं असेल तर सर्व प्रकारच्या उपाध्या पूर्णपणे विसरायला हव्यात, त्यांचा त्याग करायला हवा. तू साधू पुरुष आहेस, तू रागावलास कसा रे?
शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देव त्याला. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. अहो आपण तैसे व्हावे, अवघे अनुमानोनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरु नाथे, बाप रखुमा देवी कांते. कोणी कोणासी शिकवावे, सार साधूनिया घ्यावे. लडिवाळ मुक्ताबाई, जीव मुद्दल ठाईंचे ठाई. तुम्ही तरोनी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवा, मी तुझ्याकडे अखेरचं मागणं मागते रे. इतकी समजूत घालूनही तू ताटीचा दरवाजा अद्यापही उघडलेला नाहीयेस. अरे, मी जरी योगिनी असले ना तरी माझी माया मला स्वस्थ बसू देत नाहीये. हे माझं मागणं विश्वशांतीसाठीच आहे रे. तुझं अवतारी कार्य विश्वबंधुत्व नांदण्यासाठी खर्च होणार आहे हे मला ठाऊक आहे. आणि म्हणूनच मी तुला पुन्हा विनवणी करते आहे. तुला एक सांगते, साधना तपश्चर्या हा संन्यासाश्रमाचा आवश्यक भाग असणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्यासाठी योग कौशल्यपणाला लावावं लागतं. ज्ञानदेवा, तू कृष्णावतारात भक्तश्रेष्ठ अर्जुनाला सांगितलेलं तुला आठवतंय ना? तू भक्तश्रेष्ठ अर्जुनाला म्हणाला होतास की योगस्थ कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजया सिद्ध सिद्ध समो भूत्वा समत्वम योग उच्यते. पार्था, तू तुझा कर्मयोग सिद्ध कर, मन कर्मातच सिद्ध कर आणि करीत असलेलं कर्म सफळ होईल की निष्फळ होईल याचा विचार तू अजिबात करू नकोस. दोन्हीही परिणाम सारखेच असतात असं मानून तू केवळ स्वकर्मांचं निष्ठापूर्वक आचरण कर. मनाच्या समतोलपणाला योग म्हणतात. हेच योगाचं कौशल्य आहे. ज्ञानोबा, कुरुक्षेत्रावर तुझ्या तोंडून योग कर्मसु कौशलम हे सर्वश्रेष्ठ वचन बाहेर पडलं होतं, याचं तू स्मरण कर. आजचा भाग आपण इथे संपवूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.